Hey my beautiful people, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. दोन ते तीन दिवसाच्या क्लिप्स म मिळून मी इथे एक व्लॉग बनवलेला आहे आणि बरीच धावपळ होती ह्या दोन ते तीन दिवसामध्ये, कारण friendshipday पण येणार होता. त्यानंतर मनीषलाही गावी जायचं होतं. तर आता गावी जर जायचं असेल मग बॅग पॅकिंग वगैरे सर्व काही असतं. ते झाल्यानंतर मग friendshipday होता, तर त्यासाठी मग आम्ही सर्व तयारी करत होतो, प्लॅनिंग करत होतो. तर गार्डनमध्ये बराच वेळ जात होता, कारण आता एक ग्रुप मिळून प्लॅनिंग करायचं, कुठेतरी बाहेर जायचं म्हणजे पूर्ण प्लॅनिंग पाहिजे. मग त्यासाठी आम्ही गार्डनला जमून तिथेच गप्पा गोष्टी चाललेल्या आणि एक प्लॅनिंग करायला गेलो की बाकीच्या गप्पा एवढ्या वाढतात की मग खूप टाईम जायचा. त्यामुळे मग काही शूटिंग वगैरे जास्तीचं झालं नाही. म्हणजे प्रत्येक वेळेस मी कॅमेरा चालू करायची, पण पुढच्या क्लिप्स काही रेकॉर्ड व्हायच्या नाही. चला, हा तो दिवस होता ज्या दिवशी मनीष गावी चालले होते रात्री आणि मी गवाराच्या शेंगांची भाजी वगैरे बनवलेली होती. त्यानंतर ते निघाले होते जाण्यासाठी, रात्रीची त्यांची ट्रेन होती. मग नंतरचं रात्रीचं रुटीन शेअर करणार होती, तर कृष्णा रडायला लागला, कारण पप्पांसोबत जायचं होतं. आणि कसं असतं माहिती आहे, मम्मा पण पाहिजे असते सोबत, एकटं जायचं नसतं. आता जाणार ते माझ्या मम्मी त्यांच्याचकडे, म्हणून तो राहील तिथे आरामात, पण मम्मा पण सोबत पाहिजे. आणि मेन म्हणजे तर त्याची एक्झामही चालू होती, म्हणून मग मी थोडंसं सोडून दिलं की नको, तू जाऊ पण नको आणि आपल्यालाही नाही जायचं दोघांना, आपण इथेच थांबणार, पप्पांना जाऊ दे फक्त. मग ते जास्त रडायला येत होतं, कारण पप्पा गावी जाणार होते. त्यानंतर ही होती नेक्स्ट डे मॉर्निंग आणि आत्ता मी इथे स्वतःसाठी चहा ठेवत होती, कारण कामं आवरायची होती घरातली बरीच. मग त्यासाठी आधी एनर्जी पाहिजे आणि ती एनर्जी चहामुळेच येते. त्यानंतर इथे ना थोडंसं डोकं खराब झालेलं होतं माझं, कारण हे प्लांट्स बघा, त्याला काय झालं काय नाही, एवढं ग्रीन होतं ना, खूप मस्त होतं, त्याच्यामध्ये आता हिरवी पानच नाही उरली आहेत. आता कसं करू, म्हणजे फुलं तर येणं दूर, त्याच्यात पानं पण नाही राहिली. नेमकं त्याला काय प्रॉब्लेम झाला, त्याला पाणी जास्त झालं की काय झालं काहीच समजलं नाही आणि अचानकच त्याची पानं गळून गेली. तर आता त्याच्यावर काम चाललेलं आहे माझं, आता थोडंसं झाडांकडे लक्ष देईल मी. चला असो, चहा घेतला मस्त आणि त्यानंतर आज बेडशीट चेंज करायच्या होत्या, त्या पण चेंज करून घेतल्या, कारण जो दिवस असला ना त्या दिवशी ते काम केलं की मग काम लांबत नाही, नाहीतर मग दुसऱ्या दिवसाची कामं पण वाढतात आणि जी कामं आपण लावून धरली आहेत ती पण येतात. त्याच्यामुळे ना जास्तच त्रास होतो आणि मग जे स्ट्रगल करावं लागतं ना ह्या कामांचं, ते खूप कठीण असतं. बाकीची कामं राहून जातात, ह्याच कामांमध्ये आठ दिवस जातात. म्हणून तसं काही व्हायला नको असं म्हणून रात्री बाराच्या आत का होईना मी ज्या दिवसाचं काम त्याच दिवशी करून घेते. चला, इथे बेडशीट चेंज झाल्या मस्त. आदल्या दिवशी पिलो कवर वगैरे सर्व धुतलेलं होतं छान, ते पण घालून दिलं आणि मस्त इथे आपले बेड पण आता रेडी झालेत. आता वेळ होती दुपारची आणि खाली जमलेलो होतो सर्व मैत्रिणी, कारण friendshipday प्लॅनिंग करायचा होता की कशा प्रकारे त्याला सेलिब्रेट करायचं, कुठं जायचं, काय करायचं. आणि मग आमचं डन झालेलं होतं की आपण लंच करायला बाहेर जाणार.
आणि जेवण कोणीच बनवायचं नाही त्या दिवशी, कारण तो दिवस फक्त आपला राहणार. अशा प्रकारे आमचं प्लॅनिंग झालेलं. आणि हे बघा, जे प्रकारे आम्ही बसलेलो आहेत ना त्याच प्रकारे आम्ही दररोज बसतो. छान एकमेकींच्या घरातल्या ज्या गोष्टी असतात त्या शेअर करतो. कोणाला काही टेन्शन असेल तर तिचं टेन्शन जे आहे ते कशा प्रकारे दूर होईल हे काम आम्ही तिथे बसून करतो. आणि तुम्हाला पण असं मैत्रीण असेल ना किंवा असा तुमचा ग्रुप असेल ना तर काही विचार न करता तिथे बिनधास्त जाऊन बसा. इतकं तुम्हाला हलकं वाटेल ना, खूप मस्त आपलं मन मोकळं होतं. रक्तातल्या नात्यांपेक्षा माहिती आहे हे नातं खूप जिव्हाळ्याचं असतं. इथे काहीही बोलून घ्या, काहीही करून घ्या, काही म्हणणं नसतं, आपलं सर्व काही सहन केलं जातं.
Hey my beautiful people, welcome back to my channel. आज आहे friendshipday. तुम्हाला सर्वांना friendship डेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आत्ता आम्ही चाललो आहे friendshipday सेलिब्रेट करण्यासाठी. लंच आम्ही बाहेर करणार आहोत आणि जसं जसं होईल सेलिब्रेट तसं मी तुमच्यासोबत शेअर करेलच. आत्ता निघतोय, सर्व मैत्रिणी खाली जमल्या आहेत. मला एकटीलाच नेहमी उशीर होतो, सो चला पटकन निघते मी. आणि कृष्णा दाखव बघा, कृष्णाचा पण लुक असा काहीसा आहे. माझा पण पूर्ण लुक मी पुढे गेल्यावर दाखवते तुम्हाला, कृष्णाचा पण दाखवते. सो चला आता वेळ झालाय, पटकन निघूया. Bye bye.
इथे आम्ही निघालो होतो आणि ज्या हॉटेलला आम्हाला जायचं आहे तिथे जाऊन आम्ही पोहोचलो होतो, कारण रिक्षाने जायचं ठरवलेलं. गाडीने कसं पाऊस वगैरे येतो आणि ईस्टला जायचं होतं आम्हाला. आम्ही वेस्टला राहतो सर्व आणि आम्हाला जायचं होतं ईस्टला, तर ट्रॅफिक वगैरे जास्त असते म्हणून गाडी न घेण्याचं ठरवलं आणि ट्रॅ रिक्षाने जे आहे आम्ही इथे इथपर्यंत पोहोचलो. दुर्वांकूर हॉटेल म्हणून आहे इथली, खूप फेमस आहे बदलापूरमधली. सो तिथे जाण्याचं आम्ही ठरवलं. माझाही पहिला एक्सपिरियन्स होता या हॉटेलसोबत आणि खरंच जेवण वगैरे जे आहे ते खूप टेस्टी होतं. इथे ऑर्डर वगैरे देण्यासाठी मेनू कार्ड उचललं तर कृष्णाचं असं होतं, मला हे खायचं ते खायचं, सर्व आवडीचं खायचं होतं. सो ज्याच्या त्याच्या आवडीचं जे मागवलं, मस्त जेवण एन्जॉय केलं, खूप साऱ्या गप्पा केल्या. जेवण करण्याचं एकच होतं सोबत की आपल्या गप्पा पण होतील आणि दिवस जरा आपला जाईल सोबत. एखाद्या ठिकाणी जाण्याचं ठरवलं असतं ना प्लेसवर, तर तिथे जाऊन फक्त बँड वगैरे बांधले असते, बसायला व्यवस्थित जागा नसते, आधीच पाऊस चाललेला आहे, तर सर्व मग चिडचिड झाली असते. त्यापेक्षा इथे येऊन आरामात जेवण पण होतंय.
सो गाईज, आमचं जेवण वगैरे मस्त झालंय. आता इकडे सर्वजण फोटो काढतायत आणि माझी एक बेस्ट फ्रेंड आहे, सो तिच्यासाठी ना मस्त छोटंसं गिफ्ट घेतलेलं आहे मी. तर चला तिला देऊया आणि तिचे रिॲक्शन बघूया.
तर तिचे जे रिॲक्शन होते ती क्लिप तर काही रेकॉर्ड झाली नाही, ती मिस झाली, पण ठीक आहे. इथे तिला ब्रासलेट मी घालत होती, छान छोटंसं गिफ्ट होतं आणि ब्रासलेट मी घेतलेलं होतं. आता जे व्हिडिओ करणारी होती तिने इथे म्युझिक काहीतरी ॲड झाली चुकून, म्हणजे जिचा मोबाईल होता ना तिच्या मोबाईलमध्येच ती सेटिंग होती की ते म्युझिक तिथे ॲड झाली आणि ते जे म्युझिकचं नेम आहे ते तिथे तसंच राहिलं आणि ती क्लिप अशा प्रकारे काहीशी दिसत होती. पण म्हटलं असो, तशी ॲज it is मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि असे छोटे छोटे गिफ्ट्स आपल्या मैत्रिणींसोबत शेअर करत राहिले ना की मन जरा बरं होतं आणि त्यांना पण जरा बरं वाटतं.
असो, इथे लगेचच रात्री एका मैत्रिणीच्या मुलीचा बड्डे होता, तिथे आम्ही सर्व जमलेलो होतो. सर्व बच्चा पार्टी इथे आलेली आणि आम्ही पण मस्त गिफ्ट वगैरे घ्यायला गेलो तिच्यासाठी बाहेर आणि मग इथे येऊन बड्डे सेलिब्रेट केला आणि छान सोबत एक टाईम स्पेंड केला. तर अशा प्रकारे आमचा हा friendshipday सेलिब्रेट झाला. आणि त्यानंतर ही होती नेक्स्ट डे मॉर्निंग. आता मनीष गेले होते गावी, तर ते रिटर्न आले. तर ते रिटर्न येतील तर ती बॅग तर काही खाली येणार नाही. त्यामध्ये क्रीष्णासाठी गिफ्ट आलेले होते यावेळेस, माझ्यासाठी काहीच नव्हतं यावेळेस, फक्त त्याच्यासाठी आलेलं. त्याच्या मावशीने त्याच्यासाठी रक्षाबंधन स्पेशल गिफ्ट्स पाठवलेले होते आणि काही राखीही पाठवलेली होती. तर मग क्रीष्णाला काय इतका खुश, एवढा खुश ते गिफ्ट बघून की खूपच. तिने त्याला वॉच पाठवलेली होती, त्यानंतर ॲम्ब्युलन्स होती एक छोटीशी, चॉकलेट्स होत्या आणि राखीही होती. तर thank you so much Reena की इतके छान छान गिफ्ट्स तू पाठवले त्याच्यासाठी. आणि तो तर एवढा खुश झाला ना, कारण वॉच पाहिजे होती आम्हाला, पण आम्ही पण त्याला कंटाळा करत होतो घेण्याचा की मुलं राहू नाही देत, खराब करतात. आणि जास्तीत जास्त त्याला गाड्याच आवडतात, तो गाड्या खेळतो, तर ते त्यांना माहिती आहे. तर जेव्हा पण जातील तेव्हा ते त्याच्यासाठी काही ना काही कुठली कुठली गाडी घेऊनच येतात. त्यानंतर ही राखी होती जी तिने पाठवली होती, रक्षाबंधनला त्याला बांधेल तेव्हा तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. सो अशा प्रकारच्या ह्या क्लिप्स होत्या काही दोन तीन दिवसापासूनच्या आणि खूप छान हे दोन तीन दिवस माझे गेले. I hope की तुम्हाला व्हिडिओ खूप आवडला असेल. Please like, share and subscribe. भेटते लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much for watching.